सकाळच्या 5 सवयी जे तुमचे जीवन बदलतील. तुमच्या सकाळच्या 30 मिनिटांमध्येच तुमचं संपूर्ण दिवस ठरतो. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. त्या 5 सवयी कोणत्या आहेत आणि पाचवी सवय तर खूपच उपयोगी आणि तुमच्या फायद्याची ठरेल. त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सवय क्रमांक 1, मेडिटेशन. दिवसाची सुरुवात शांत मनाने करा. 5 मिनिटे ध्यान तुमच्या मानसिक ताणतणाव कमी करेल. त्यामुळे तुमचा कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि स्ट्रेस कमी होईल. सवय क्रमांक 2, एक्सरसाइज. मॉर्निंग वॉक किंवा लाईटली एक्सरसाइज करत जा. त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल आणि शरीर सक्रिय होईल. तुमची पॉझिटिव्हिटी पण वाढेल. सवय क्रमांक 3, हेल्दी ब्रेकफास्ट. पौष्टिक नाश्ता घ्या. शक्यतो जंक फूड खाणे टाळा. त्यामुळे तुमचा फोकस वाढेल आणि शरीराला एनर्जी मिळेल. सवय क्रमांक 4, प्लॅनिंग. तुमचे दिवसाचे गोल लिहा किंवा 3 मेन टास्क ठरवा. त्यामुळे तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि स्ट्रेस कमी होईल. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे स्वतःशी मोटिवेशनल सेंटेन्स बोला.
सवय म्हणजे स्वतःशी सेंटेन्स बोला.
म्हणजेच तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि माइंडसेट पॉझिटिव्ह राहील.
तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि माइंडसेट पॉझिटिव्ह.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची आवडती सकाळ सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची सकाळ सांगा आणि सबस्क्राईब करा विसरू.
धन्यवाद.